नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आता बघा दुपारचे वाजलेले 5, म्हणजे सायंकाळचे, गुड इव्हनिंग. तर हे बघा इकडे मी घरी आले विरांशला घेऊन इकडे आली आणि बनवती बघा. आता त्याला ना मॅगी खूप आवडती, तर मॅगी असते मैद्याची, त्याच्यामुळे म्हणलं आता रसिकाने सासरहून आणले होते हे शेवया, गव्हाच्या शेवया. तर गव्हाच्या शेवयाचे मी त्याला मॅगी करून देते. त्याला मॅगी आवडती विरांशला, म्हणून आता मॅगीसारखं त्याला मॅगी मसाला घालते त्याच्यामध्ये. हे बघा, हे जर खरं उपीट म्हटलं तरी चालेल, शेवयाचं उपीट, पण ते मॅगीसारखं करायचं. मॅगी मसाला घालून करणार आहे. थोडं भाजून घेते पहिला, थोडंसं तेल टाकून भाजते. आणि इकडे विरांश करतो अभ्यास. विरांश काय अभ्यास करतो, काय करतो तू, काय करतो? अरे बापरे, विरांश बघा कसे छान छान कलर्स करतो बघ. वाव वाव, खूप अभ्यास करतो विरांश. इकडे आमच्या इकडे चाललेली सिरियल, सासूबाई बघत बसतात सिरियल. चला इकडं मंद आचेवर ठेवल्यामुळे थोडंसं अगदी हलकंसं भाजून घेणार आहे. आता विरांश लवकर उठल्या, आता त्याला दूध पण नाही देता येत, सर्दी खोकला उगीच. तर आता खूप दिवसापासून तो दूध सोडल्याचं दूध पिणं त्याने, त्याच्यामुळे म्हणलं खायला काहीतरी करूया आता. चला आता इकडे बनवते चहा. हे आलेले आहेत मिस्टर. आणि इकडे बघा कांदा आहे, हे बघा कांदा, टोमॅटो, ढबू मिरची.
तू कधी आली मग?
मी 10 मिनटं, मी किती 4:45 हो इथून आताच 10 मिनटं झाले.
हो का?
हे बघा इकडे चहा टाकलाय मी, चहा बनवते. आणि इकडे बघा हे मॅगीची तयारी. मॅगी म्हणजे आपले घरचे शेवया. चला इथं हे चिरून रेडी झालेले आहे, कांदा, टोमॅटो आणि ढबू मिरची, ढोबळी मिरची म्हणतात. तर इकडे चहा. हो मॅगी देते बाळाला, आपण चहा देते मग विरांशला. हे पहा इकडं, ओ राजा मॅगी करायला लागले राजा. काय लागलंय? हा लागलं? हे बघ इथे उकळतीये. काय काय लागलंय? असं नाही करू ना, ना ओढू नये. मॅगी करते ना मी.
हे बा, विरांशी झाली मॅगी तयार. ओके नाही? टेस्टी टेस्टी मॅगी. कुठली मॅगी केली आहे? गव्हाच्या शेवयांची. झाली झाली तयार आहे काय? हे बघ झाली. शिजायला तर नको विरांश. हा विरांशी मॅगी गरम आहे, थांब थांब. मॅगी मॅगी केव्हाच चाललंय दे ते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. चला आज बघा आहे, ए सोना इकडं. आज आहे बुधवार, आज आहे गुरु नानक जयंती आणि कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात आजची. चला विरांश, आज विरांश सुट्टी आहे गुरु नानक जयंतीची. चला गाडी खेळायला जायचं आहे आम्हाला. एकच. हे बघा विरांश सायकल घेऊन, विरांशला एक चक्कर मारायची आम्हाला. म्हणून तिकडे पुढे जाऊ नको, पडशील. ऐकतो का? दुसऱ्यांच्या दारात नको जाऊ ना वेड्या. हा हट्टीपणा बघ कसा. चल इकडं, दुसऱ्यांच्या दारात जातात का? हां, सकाळची वेळ असते. चल, रागवतात मग आपल्याला माहिती आहे का? ते काकू रागवतात.
कोणता?
ते शेजारच्या काकू म्हणतात विरांशला कळत नाही का?
कोणता?
शेजारच्या काकू. हां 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 त्या.
हे का?
तुला सुट्टी आहे, सगळ्यांना सुट्टी आहे का?
नाही.
मग
गाडी आली की
गाडी आली की काय वाजवायची?
गलती गलती गाडीची गलती.
घंटी. हां, गाडीची घंटी. किती घाण आहे सोनू इकडून. चला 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 विरांश.
गाडीची गलती वाजते.
हां, आबा गेले का कामाला?
गाडीची गलती गाडी.
विरांश आबा. हे बघा, खूप दिवसांनी मी विरांशला इकडे गार्डनमध्ये आणलेलं आहे आज. आणि एक छोटं बाळ पण तिथे खेळत होतं. आमचा विरांश ना वाळूच खेळत असतो, नुसता वाळू खेळतो तिथे गेले की, म्हणून मी त्याला घेऊन जात नसते. तो काही घसरगुंडी खेळत नाही, सिसॉ काय ते गोलचक्र तिथं आहे ते पण खेळत नाही, पण फक्त वाळू खेळतो. हळू हळू यायचं खाली, पकडून यायचं विरा. नुसतं वाळू खेळायला पाहिजे विरांशला आमच्या. बघा नीट पकड ना, ते बाळ कसं पकडून जातं की नाही बघ बर. मग ते बाळ कसं पकडून जात असतं. हळू राजा, लागतं ते. हे बघा आता घरी आलोत आम्ही. विरांश तिथं वाळूत खेळवलं आणि घरी आलो. हे बघा विरांश 2 मिनटं शांत राहत नाही, 2 मिनटं. चला आता घरचं आवरायचं आहे. मावशी आल्या का?
उचललेला लावलेला तिकडं हसत चाललं तिच्या घरी. हा चाललंय तिची. चाललं.
2 मिनिटं, 2 मिनिटं आहे का शांत विरांश आमचा?
Y C
विरांश 2 मिनिटं शांत नाही आहे. खूप नुसतं दंगा मस्ती दंगा मस्ती.
G G.
तर बघा मी विरांशला रागवली आहे, कसं रुसून बसलं आहे बघा. 2 मिनिटं शांत नाही बघा. हे बघा कसं रुसून बसलं आहे बघा, कसं रुसून बसतो बघा बघा बघा, रुसण्याची पद्धत बघायची बघा कसं रुसून बसलं आहे. आहे का 2 मिनटं शांत म्हणून? हां, तर काय
लेल करा तर थंड कर, थंड थंड.
रेड पराठा पाहिजे तुला?
लेल पराठा थंड कर, थंड.
थंड नाही, चांगला कर म्हणतो ना.
चांगलं कर.
हो, चांगला करायचं का रेड पराठा? हां, <laughs> आजीला शिकवतो तू आता होय? हां
लेट पराठा चांगला कर.
हो, करते बाळा रेड पराठा चांगला.
शिस्ती नको करू. लेट पराठा मग तुला टक्की नाही, टक्की.
शिशी नको करू, कसं करू मग?
नको.
छान छान करू का?
काय?
छान छान पराठा करू तुला रेड पराठा?
शिस्ती नको करू.
नाही, शिशी नाही करत, चांगला पराठा का ह्याचा करू, आलू पराठा करू?
शिस्ती का पराठा. लेट पराठा.
रेड पराठा पाहिजे का? बरं बरं. हे बघा
सकाळी ठेवते.
विरांश मला म्हणतो मम्मी आजी रेड रेड पराठा कर. तर मी म्हटलं चला आता करूया आपण. रसिकाने काय केलंय, रसिकाने इथं तांदळाचं पीठ आहे, बेसन पीठ, तांदूळ पीठ ह्याचं काय डोस्यासारखं बॅटर करून ठेवलेलं आहे. हे बघा कांदा, टमॅटो, कोथिंबीर सगळं करून घालून ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये तिंबून सगळं. आणि त्यासोबत बघा चटणी पण करून ठेवलेली आहे. हे पहा, मी त्याला विरांशला विचारलं, विरांश मग हे करू का, मम्माने करून ठेवलेलं आहे. तर म्हटलं चालेल आजी. हे बघा तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ, दही असं मिक्स करून केलेलं आहे रसिकाने बहुतेक. तर मग हेच मी विरांशला खायला देते. आता त्याला लागलेली आहे भूक, चला आता बनवते. बटाट्याची भाजी पण आतमध्ये करून ठेवली वाटतं होती. हे बघा बटाट्याची भाजी पण आहे. तर चला पहिला विरांशला हे जे डोसा दीड देते. विरा, ए विरांश, हे बघा विरांशला ना नाश्त्यासाठी एक केलंय, अजून एक बनवतीये.
काय झालं, रसिकाला आज उशीर झाला होता निघायला, त्याच्यामुळे तिने मला काही सांगितलंच नाही काय बनवून ठेवलं आहे का काय. आणि मी पण काय केलं, विरांशला घेऊन मगाशी लगेच तिच्या मागे मागेच आम्ही बाहेर पडलो. चला झाले छोटे दोन. हे पहा इथं आता विरांशला काय केलं, आता बीटचं मी शिरा करून देणार आहे. तो म्हणत होता लाल लाल पराठा, पण ओ राजा, विरांशी झाली आंघोळ. विरांशला आता काय पाहिजे माहिती आहे का? हां, तो बघ आंघोळ कशी स्वच्छ स्वच्छ आंघोळ केली, बाप्पाच्या दिवा लावलेला, हे बाप्पाच्या कुंकू लावला. तर विरांशला काय केलं माहिती आहे का, त्याला ना अशी खोकला सर्दी असल्यामुळे तुळशीची पानं आणि मंजुळा सहित धुवून देते. थांब ना, चल चल आतमध्ये, चल चला आतमध्ये. त्याला ना धुवून देते, त्याला आवडतं तुळशीची पानं. हे बघा बीट किसून घेतला मी, उकडलेला बीट. आता ह्याचा मी करते शिरा बनवते. आणि तोपर्यंत विरांश काय खातो माहिती आहे का, तुळशीची पानं. हे बघा तुळशीची पानं मंजुळा त्याला धुवून दिलेलं आहे, त्याला आवडतं. हे बघा ह्याच्यामध्ये पहिला तूप टाकलेलं आहे पॅनमध्ये, पहिला तूप आणि थोडंसं हे बघा किसलेलं बीट टाकले. आणि ह्याच्यामध्ये मी साखर न टाकता गूळ घालणार आहे. गूळ आणि वेलदोड्याची पूड. आणि दाखवतेच तुम्हाला आता काय घालेन बाकीचं. हे बघा इकडे गूळ किसून त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. साखरेपेक्षा म्हणलं गूळ टाकावा. बघा असा कलर आलेला आहे. हे बघा इथे पिस्ते पण घेतलेले आहेत मी, काळे मनुके पण टाकलेत. गुळामुळे ह्याचा कलर कसा आला बघा, काळे मनुके टाकलेले आहेत, पिस्ते पण बारीक करून टाकते. आणि काय करतो, चला खाऊ देते चल. हे पहा अशा प्रकारे विरांशला बीटचा शिरा केलेला आहे. तर आता मी डिशमध्ये काढते. काय इथं विरांशला छान बीटचा शिरा केलेला आहे. विरांश कुठे आहे बघू. विरांश आमच्या रडणंच संपत नाही, किरकिर करणं संपत नाही, त्याला आता झोप आलेली आहे. बाप्पाची तर जाऊन ये ना ना. विरांश आता झोपलाय, त्याला जेवायला घातलं, जरा शेकलं आणि झोपवलं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.